कृषी ऑफिसला तक्रार कशाबद्दल दिली तुम्ही?
माझ्या गावामध्ये चित्रगाव येथे कृषी सहाय्यक बालाजी शिंदे साहेबांनी परस्पर घरात बसून किंवा शेतामध्ये बसून किंवा ऑफिसमध्ये बसून ही या फळबागाची यादी केलेली आहे. याच्यामध्ये जवळपास नव्वद ऐंशी ते नव्वद टक्के नावं हे बोगसपणेचे, यांच्या शेतामध्ये काहीच फळबागच नाही. आणि माझ्या शेतामध्ये फळबाग असूनसुद्धा माझं नाव त्यांनी वन मला राबापासून वंचित ठेवलं. गावातल्या कोणाच्या तरी सांगण्यावरून त्यांनी माझं नाव परस्पर गहाळ केलं. मी त्यांना दोनदा तीनदा विनंती केली, ते फक्त मला म्हणायचं हो टाकतोय टाकतोय टाकतोय. आणि त्यांचे लोक मला सांगायचे, गावातले त्यांचे दोन तीन माणसं आहे की तुला शिंदे साहेब असं करीन तसं करीन, ते मोठे माणसं आहे, तुला जगू देणार नाही. मला त्यांच्या भीतीपोटी असं घरचे माझे घाबरले पूर्ण, आत्महत्या करण्याची वेळ आली. आणि मला जर न्याय जर नाही भेटला तर मी कृषी ऑफिसला आत्मदहन करणार आणि याला पूर्ण पूर्ण जबाबदार हा बालाजी शिंदे कृषी सहाय्यक राहणार. माझी कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांना विनंती आहे की यांनी गावामध्ये यावं, स्पॉट पाहणी करावं, कोणाचे नाव खरे कोणाचे खोटे.